लाईव्हमध्ये मी तुम्हाला एक झिबू कॉईनबद्दल सांगितलं होतं आणि हा झिबू कॉईन इतका अट्रॅक्टिव्ह आणि इतका म्हणजे मॅग्नेटसारखं काम करतो की मी तुम्हाला खरंच सांगेल, अगदी माझ्या लाईफमध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. आणि ह्याचमुळे तुम्हाला त्याचा उपयोग कसा करून घ्यायचा आहे आणि नक्की याचा फायदा काय असतो किंवा आपण नक्की हे झिबू कॉईन कशासाठी वापरायचा हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. बघा, ह्या झिबू कॉईननी तुमच्या आयुष्यातली सगळ्यात पहिले निगेटिव्हिटी दूर होते, तुम्ही पॉझिटिव्ह गोष्टींकडे पुढे जाता, त्याचबरोबर तुमच्या कामामध्ये तुमचं लक्ष लागतं, तुम्हाला कुठून ना कुठून फायनान्शियल ग्रोथ होते, तुमच्या फायनान्शियल जिथे अडचणी म्हणजे जिथे प्रॉब्लेम झालेले आहेत, पैसा अडकलेला आहे, प्रमोशन होत नाही आहे, जॉब स्टक झालेला आहे, अशा ठिकाणी तुम्हाला प्रमोशन मिळतं किंवा तुमच्या गोष्टी पुढे जातात. मनात भीती आहे, काही गोष्ट करता येत नाही आहे, काही ड्रीम्स अचीव्ह करता येत नाही आहे, त्याच्यासाठी तुम्हाला पुढे नेण्याचं काम हे करतं. त्याचबरोबर नेगेटिव्ह ब्लॉकेजेस आहे तुमच्या आयुष्यात, तुमच्या मनाची स्थिरता नाही आहे, तुमच्या फिजिकल हेल्थमध्ये काही इश्यू होत आहेत, त्यामुळे तुमच्या मेंटल हेल्थवर त्रास होतोय, अशा सगळ्या गोष्टींसाठी ह्या झिबू कॉईनचा भरपूर असा इफेक्ट होतो. कारण ह्या जर का सगळ्या गोष्टी नीट झाल्या तर झिबू कॉईन तुम्हाला मदत करेल, फायनान्शियली अबंडन्स आणेल, प्रॉस्पेरिटी आणेल, सुख समृद्धी समाधान आणेल, पैसा आणेल आणि धन आकर्षित होईल. आणि धन तेव्हाच आकर्षित होतं जेव्हा आपण सुदृढ असतो, आपण व्यवस्थित असू की आपल्याकडे धनही येतं. त्यामुळे हे जे झिबू कॉईन आहे, जिथं चित्र तुम्हाला मी इथे दाखवते, हे तुम्ही माझ्याकडनं नक्कीच ऑर्डर करू शकता. त्यासाठी मी माझा नंबरसुद्धा इथे दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही त्याच्यासाठी ऑर्डर करण्यासाठी कॉन्टॅक्ट करू शकता. श्री स्वामी समर्थ.